ते मोदीचं चिन्ह असेल ते.
मोदी मा बापच आहे म्हणा
धनुष्यबाण आहे धनुष्यबाण आहे.
आता धनुष्य आहे का मोदीचा?
हा.
मग पडत ना.
मोदी म्हणा बाप आहे मा
मायबापच आहे ना हो बुवा.
इकडे पाय इकडे पाय. हां.
मोदी हा मायबापच आहे खरंच आहे ना मोदी मायबाप.
हां. मग मतदान कोणाले?
मा मोदी दे.
मोदीनं काय काय दिलं तुले?
गहू देते तांदूळ देते तेल देते. आम्हाले थैल्या नव्या नव्या.
हा. अच्छा.
गॅस दिला
हो गॅस.
हां.
तुम्हाला सांगतो घरकुलं देऊन राहिला मला जरी नाही दिलं तरी मा मोदीजी नशी मा जीवनाला आवश्यकता आहे त्याची.
हां. मग तू सगळ्या अशा लोकायला कोणाला मत द्या सांगशील आता?
हे प्रत्येक जणायला सांगतो पण ते त्याचं इमान त्याच्याजवळ की मा इमान आहे मी खडकुले विकणार नाही.
आणि ते राम मंदिर बांधलं त्याच्यात कसं काय वाटतं तुले?
तेच अमर करून ठेवली त्यानं कहाणी. रक्ताच्या नद्या वाहिल्या पूर वाहिले इथले मिंगवी माकोडे आणि लोक मेले पण कोणाच्यानं झालं नाही मा मोदीनं. नाव केलं शिवराम मंदिराचं.
काँग्रेसनं केलं नाही ते केलं बा
साठ वर्षात राहून जे काँग्रेसनं केलं नाही सरी भ्रष्टाचारी चालवली ते मा मोदीनं सरी निभवली.
भ्रष्टाचार बंद झाला का सगळा?
झाला काय आता गहू ज्याचे त्याला भेटणारच आज तांदूळ भेटणार.
म्हणजे आता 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 सा- ज्याचा त्याचा गहू त्याला भेटते. कोणी पटवारी पैसे मागत नाही.
काही नाही मागत काहीच नाही.
काहीच नाही. मग मतदान कोणाले? मोदीले.
बाण मा मोदीचं चिन्ह बाण असेल तर मा बाण आले.
हां.
बाबा पायना करून मा मोदीले तर आता बड्ड्या करा वाटते. हा, इमान आहे. आधी माझ्या शक्तीची शपथ खाऊन सांगतो बाकी मत मा मोदी पड की यो पण मा मतदान मोदीले राहील.
नाही मोदी तुला मतदान द्यायला पळूच शकत नाही.
मग मा मतदान सौ खुशी मी म्हणतो असं आहे की बस आजच वर हात करतो कधी पण मा मोदीनं उभं राहा.
मोदी उभाच आहे.
केलं.
हा.
त्याच्या वय उंबरच्या मानानं त्यानं तरुण झाले साठ वर्ष पासष्ट वर्ष राज्य चालवलं.
हा.
ते त्यानं या सात वर्षात करून दाखवलं तरी दुनिया अमर केली.
या या नाही पाच वर पंधरा दहा वर्षात करून टाक
हा. ते सहा सहा हजार भेटतात की नाही?
हो.
हा?
मला भेटले ना.
भेटले ना?
निरा अशीच गड्डी दाबली खरंच गड्डी दाबली मी बाबा सहा हजाराची.
तंबाखूले पैसा पोरगा देते का?
बाबा तीन रोज लागतात ते देणारे बाबू. तू घरानंच आहे म्हणते तो. मग मोदीनं म्हटलं काय तीन टप्पे ते घे म्हणे बुडे या खड्ड्यान घाल निभव तू.
वा वा.
आता हे मतदान झालं की मग पगार ठेवेल आहे.
मतदान झालं की तुला पगार ठेवलाय.
हो.
बरं. मग मोदीशी तुला बोलणं करून दिलं तर काय करशील?
हा?
अरे बापा मग मग तर म्हणा बापा मग तर काही म्हणा
मोदीशी जर तुला बोलणं करून दिलं तर? डायरेक्ट मोदीशी?
बाबा मग तर बाबा मा तो काही आनंद होईल मले.
आम्हाला हरीफ होईल
हा हा?
स्वर्गातच गेली असती
काही आनंद होईल. असं धरून चाला की मी मोदीच्या जवळ स्वर्गातच जाऊन बसले.
स्वर्गातच गेली.
आणि मग समजा आता मोदी डबल निवडून आले आणि डबल पंतप्रधान झाला की त्यांना अजून काय करावं असं तुला वाटतं की आणखीन काय राहिलं?
हा.
लोकांना काय द्या?